मदतीने आणि मेहनतीने शेतीमध्ये घडवलेल्या परिवर्तनाच्या या प्रवासाला स्वागत. गेल्या एक महिन्यात आम्ही भेट दिली वेगवेगळ्या शहरातील शेतकऱ्यांना, ज्यांनी आपल्या प्रोडक्टचा वापर करून उत्तम असा परिणाम मिळवलेला आहे.
छान वाटते. साडेतीन महिने झाले हे प्रोडक्ट घेतलेले. तिथून खूपच छान झालेले आहे. इतके म्हणजे आम्ही इतके वर्ष शेती करतोय त्यापेक्षाही छान झालेले, अगदी व्यवस्थित.
आपले प्रोडक्ट फक्त पिकाचे उत्पन्न वाढवत वाढवत नाही, तर मातीची गुणवत्ता सुद्धा सुधारवते. सनेज कंपनीने दिलेले प्रोडक्ट आणि सेंद्रिय दृष्टिकोनामुळे शेतकऱ्यांचा विश्वास वाढलेला आहे. नवीन तंत्रज्ञान, वाढलेले उत्पन्न आणि चांगली गुणवत्ता या सगळ्यांमुळे शेतकरी आणि बाजारपेठ दोन्ही समाधानात आहे.
आपण अं, यांना हे जे प्रोडक्ट दिले होते, soil care, Sunguard, Sunstick, Sun Magic, Sun Boost आणि सनशील्ड, हे प्रोडक्ट आपण दिले. या प्रोडक्टचा काय रिझल्ट आलाय आणि सुरुवातीपासून ते कसे वापरले आपण त्यांना विचारू.
त्याचा रिझल्ट असा आहे की बा आपल्याला नाही, मी जसा चोवीस वर्षापासून शेती करतोय तेव्हापासून मला हा पहिल्यांदाच अनुभव असा आला की सनएजचे प्रोडक्ट वापरल्यानंतर शेवंतीची शेती, शेवंती ही तीन फुटापर्यंत साधारणतः वाढते, याच्या पुढे काही वाढत नाही.
बर.
पण ते आता आपल्याला साधारणतः साडेतीन ते चार फूट इतकी वाढ झालेली आहे.
क्या बात आहे.
आणि त्याला फुटवा पण जास्त झालेला आहे.
बर.
म्हणजे जो आपल्याला पाहिजे त्याच्यापेक्षाही जास्त झालेला आहे, जास्त फुटवा आहे.
जास्त फुटवा आहे. बर.
या शेवंतीला रासायनिक शेती करायची जर का म्हणलं तर सरासरी साठ हजार रुपये एक म्हणजे साधारणतः तीस गुंठ्याला साठ हजार रुपये इतका खर्च येतो.
ओके. बर.
पण आपल्याला सरासरी आठ ते दहा हजार रुपयामध्ये हे पूर्ण आतापर्यंत साडेतीन महिन्याचं पीक चांगलं आलेलं आहे.
क्या बात. ओके.
दहा हजार रुपयामध्ये याचा रिझल्ट आपल्याला चांगला आलेला आहे आणि हो, खर्च झालेला आहे.
साडेतीन महिन्यामध्ये दहा हजार रुपये खर्च झाला.
याच्यापेक्षा आपला जास्त खर्च झालेला नाही.
ओके.
नाही, आपल्याला सेंद्रिय शेतीकडे कुठेतरी वळालं पाहिजे.
सनेज, शेतकऱ्यांचा साथीदार, प्रगतीचा आधार. आमच्या सोबत राहा, आपल्या शेतकऱ्यांसोबत प्रगतीच्या दिशेला एक पाऊल पुढे. धन्यवाद.
रिझल्ट आपल्याला आलेला आहे, त्याबद्दल हा शॉर्ट व्हिडिओ होता.